माहूर शहरातील दत्त चौक टी पॉइंट शेजारच्या सौदागर लेआउटमधील निवृत्त मुख्याध्यापक मसूद खान यांच्या घराला लागून तेहतीस केव्ही लाईनच्या खांबावरील विद्युत वाहक तारांमुळे भिंतीला रंग लावताना पेंटर शेख हसन शेख हुसेन वय पस्तीस वर्ष या तरुणाला विजेचा शॉक लागल्याने तो जमिनीवर पडला असता त्याचे संपूर्ण शरीर भाजल्या गेल्याने तो गंभीर जखमी झाल्याची घटना सव्वीस मे रोजी सकाळी साडेदहा वाजता घडली आहे. शेख हसन यास घराला रंग लावण्यासाठी मसूद खान यांनी रोजंदारीवर लावले होते. सव्वीस मे रोजी सकाळीच शेख हसन हा रंगाचे मिश्रण मिक्स करण्यासाठी घराच्या स्लॅबवर गेला असता तीन ते चार फूट अंतरावर असलेल्या विद्युत ताराला स्पर्श झाल्याने तो जागीच जमिनीवर पडला होता. त्या ठिकाणी मोठा स्फोटासारखा आवाज झाल्याने स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन शेख हसन यास उपचारासाठी माहूरच्या ग्रामीण रुग्णालयात आणले असता येथे डॉक्टर पूजा पवार, शिंदे सिस्टर, परमेश्वर जुडे, सुरक्षा रक्षक सुजित पवार यांनी प्रथमोपचार करून पुढील उपचारासाठी रुग्णवाहिकेद्वारे यवतमाळ येथे पाठवले. सदरील घरावरून गेलेली तेहतीस केव्हीची लाईन तात्काळ काढून जखमी पेंटर शेख हसन यास वीज वितरण कंपनीतर्फे आर्थिक मदत करावी अशी मागणी केली जात आहे. संजय घोगरे, Vidarbha न्यूज, माहूर.